नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना डबल राज्य शासनाच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे आणि याच्या वितरणाची म्हणजे वाटपाची प्रक्रिया सुद्धा शासनाच्या माध्यमातून सुरू झालेली आहे. आता यामध्ये कोणते जिल्हे आहेत, त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत, त्या जिल्ह्याला हेक्टरी किती रुपये निधी मंजूर झालेला आहे, शेतकऱ्यांना किती रुपये मंजूर झाले आहेत, हा निधी कधीपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आणि त्या जिल्ह्यासाठी एकूण किती कोटी रुपये निधी मंजूर झालेला आहे आणि हे पैसे येण्याकरिता शेतकऱ्यांना कोणतं काम करावं लागणार, याच्या संदर्भात संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर शेवटपर्यंत नाही पाहिला तर तुमच्या जिल्ह्याची माहिती तुम्हाला मिळणार नाही. तर मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्ह्यातील 1607 शेतकरी पात्र आहेत आणि 1607 शेतकऱ्यांना 3,67,23,000 रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे आणि वाटपाची प्रक्रिया सुद्धा शासनाच्या माध्यमातून सुरू झालेली आहे. याचबरोबर दुसरा जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यातील फक्त 3 शेतकरी पात्र आहेत. 3 शेतकऱ्यांना 14,000 रुपये मंजूर झालेले आहेत. तिसरा जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील 5114 शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना 6 कोटी 64 लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. वाटपाची सुद्धा प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. पुढचा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील 51 शेतकरी पात्र झालेले आहेत आणि या शेतकऱ्यांना 2,61,000 रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. वाटपाची सुद्धा प्रक्रिया सुरू झालेली आहे. पुढचा जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील 1887 शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना 2,85,30,000 रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे आणि एकंदरीत या पाचही जिल्ह्यातील 8662 शेतकरी पात्र झालेले आहेत आणि या शेतकऱ्यांना 13 कोटी 20 लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे वाशिम आणि वाशिम जिल्ह्यातील 286 शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना 2,87,000 रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. पुढचा जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील 3276 शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना 3 कोटी 36 लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. पुढचा जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यातील 865 शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना 58,42,000 रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे अकोला आणि अकोला जिल्ह्यातील 18 शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना 50,000 रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. पुढचा जिल्हा आहे अमरावती आणि अमरावती जिल्ह्यातील 396 शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना 35,83,000 रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे आणि एकूण या अमरावती भागातील पाचही जिल्ह्यातील 4841 शेतकरी पात्र आहेत आणि या शेतकऱ्यांना 4 कोटी 34,33,000 रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. पुढचा जिल्हा आहे जळगाव. जळगाव जिल्ह्यातील 143 शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना 13 लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. पुढचा जिल्हा आहे पुणे. पुणे जिल्ह्यातील 662 शेतकऱ्यांना 32 लाख रुपये दुसरा प्रस्ताव पुन्हा पुणे जिल्ह्याचा, पुणे जिल्ह्यातील 103 शेतकऱ्यांना 4,85,000, सातारा जिल्ह्यातील 550 शेतकऱ्यांना 20,08,000, सांगली जिल्ह्यातील 17,000, सांगली जिल्ह्यातील 17 शेतकऱ्यांना 65,000 रुपये, सांगली जिल्ह्यातील दुसरा प्रस्ताव 3 शेतकऱ्यांना त्या शेतकऱ्यांना 17,000 रुपये. याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यातील 26 शेतकऱ्यांना 1,30,000, पुन्हा सातारा जिल्ह्याचा 9 शेतकऱ्यांचा प्रस्ताव आणि या 9 शेतकऱ्यांना 27,000 रुपये. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे गडचिरोली आणि गडचिरोली जिल्ह्यातील 385 शेतकऱ्यांना 11,55,000, वर्धा जिल्ह्यातील 1404 शेतकऱ्यांना 1,79,00,000, चंद्रपूर जिल्ह्यातील 5309 शेतकऱ्यांना 7,48,89,000, याचबरोबर नागपूर जिल्ह्यातील 875 शेतकऱ्यांना 1,42,74,000 रुपये. याचबरोबर चंद्रपूर जिल्ह्यातील 76 शेतकऱ्यांना 16,44,000 आणि एकंदरीत गडचिरोली, वर्धा, चंद्रपूर आणि नागपूर या चारही जिल्ह्यातील 8,049 शेतकऱ्यांना 10,98,76,000 रुपये. आणि एकंदरीत मित्रांनो, पहिला प्रस्ताव नाशिक विभागाचा, जळगाव जिल्ह्याचा प्रस्ताव होता तो, दुसरा प्रस्ताव पुणे विभागाचा, तिसरा प्रस्ताव नागपूर विभागाचा, चौथा प्रस्ताव अमरावती विभागातल्या 5 जिल्ह्याचा आणि चौथा आणि शेवटचा प्रस्ताव छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या उर्वरित राहिलेल्या जिल्ह्यांचा. आणि या सगळ्या प्रस्तावानुसार एकंदरीत 23,065 शेतकऱ्यांना 29,25,61,000 रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई पुन्हा मंजूर झालेली आहे. याच्या अगोदरही या सर्व जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली होती, परंतु काही शेतकऱ्यांना पात्र केलं नव्हतं, काही शेतकऱ्यांना अपात्र केलं होतं, परंतु पुन्हा काही शेतकरी अतिवृष्टी नुकसान भरपाई वंचित राहिले होते आणि या सर्व वंचित राहिलेल्या या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही अतिवृष्टी नुकसान भरपाई शासनाच्या माध्यमातून मंजूर झालेली आहे. आणि हा GR 25 February 2025 रोजी निर्गमित केलेला आहे आणि 25 फेब्रुवारी 2025च्या GR नुसार शासन निर्णयानुसार अखेर शासनाच्या माध्यमातून लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांना आनंदाची बातमी देण्यात आली आहे. आणि हा सर्व निधी हेक्टरी 13,600 रुपये जिरायत पिकासाठी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 3 हेक्टर मर्यादेपर्यंत शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये क्रेडिट केला जाणार आहे. आणि हा निधी जमा होण्याकरिता शेतकऱ्यांच्या आधारला बँक खातं संलग्न अत्यंत महत्त्वाचं आहे आणि केवायसी सुद्धा करणं गरजेचं आहे. त्यामुळे व्हीके नंबर आल्यावर, यादी आल्यावर, व्हीके नंबर आल्यावर शेतकऱ्यांनी आपल्याला आपली केवायसी करणं गरजेचं आहे आणि केवायसी केल्यावर त्या निधीचं वितरण होणार आहे, अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भातल्या 21 जिल्ह्याची माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.